किर्तनाला जात असताना उभ्या ट्रकला टाटा सुमोची धडक बसून झालेल्या अपघातात 3 जण जागीच ठार झाले, तर अन्य 3 जण जखमी झालेत. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील किनगाव अंबाजोगाई रोडवरील दगडवाडी जवळ उभ्या ट्रकला पाठीमागून टाटा सुमोने धडक दिल्यानं अपघात झाला. यात तिघेजण जागीच ठार झाले, तर तिघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना सायंकाळच्या सुमारास घडली आहे. दगडवाडीजवळ राष्ट्रीय महामार्गावर तेलंगणा पासिंगचा ट्रक थांबला असता मोहगाव येथून टाटा सुमोने जोरवाडी येथे कीर्तनासाठी जात असताना या दोन वाहनांची धडक झाली आणि या अपघातात विजयमाला शिरसाट आणि सावित्रा शिरसाट या दोन महिला तसेच एक लहान मुलगी प्रगती शिरसाट यांचा मृत्यू झालाय. तर या अपघातात टाटा सुमो चालक अच्युत शिरसाट, जयश्री शिरसाट आणि एक मुलगा गंभीर जखमी झाला असून त्यांना पुढील उपचारासाठी अंबाजोगाई येथील दवाखान्यात पाठवण्यात आलंय. तर घटनेची माहिती मिळताच किनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन तोटेवाड पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. ते पुढील कारवाई करतायत. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Ahmadpur, Latur.